संदीप शेळके यांनी संत गजानन महाराजांच्या समाधींचे दर्शन घेत फोडला प्रचाराचा नारळ. संत नगरी शेगावमधून संदीप शेळके यांचे रॅलीच्या माध्यमातून जोरदार शक्ती प्रदर्शन. बुलढाणा जिल्ह्याला लागलेला मागासलेपणाचा कलंक पुसून टाकण्यासाठी आणि जिल्ह्याचे विकासात्मक धोरण ठरवून लोकसभा निवडणुकीच्या रणांगणात उतरलेले अपक्ष उमेदवार संदीप शेळके यांनी आज श्री संत गजानन महाराज यांच्या समाधींचे दर्शन घेऊन आपल्या प्रचाराचा नारळ फोडला आहे. आणि त्यानंतर संदीप शेळके यांनी आपल्या हजारो कार्यकर्त्यांसह संत नगरी शेगाव शहरातून रॅली काढत जोरदार शक्तीप्रदर्शन देखील केले आहे.
मी स्वतः वारकरी आहे, त्याच्यामुळं प्रचाराचा शुभारंभ करताना संत गजानन महाराजांच्या चरणी लीन झालं पाहिजे ही माझी स्वतःची भूमिका होती. आज बुलढाणा लोकसभेचा प्रचाराचा शुभारंभ आपण शेगाव या ठिकाणी केला आणि खऱ्या अर्थानं इथनं मला प्रेरणा प्रेरणा आणि ऊर्जा मिळाली. सकाळी माझे गुरु परमपूज्य हरिचैतन्यजी महाराज स्वामीजी यांचे आशीर्वाद घेतले आणि नंतर गजानन महाराज चरणी लीन झालो. तर निश्चितपणे एक चांगल्या विषयाची विजयाची सुरुवात करण्यासाठी मी शेगावला या रॅलीचा प्रारंभ केला
दादा, काल काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचा अपघात झाला. या अपघातानंतर सर्वच राजकीय पक्षांकडून आणि स्वतः काँग्रेसकडून
आहे. खरं खोटं काय हे तपासलं पाहिजे. आणि लोकशाहीमध्ये आताचं जे आपल्याला चित्र दिसतं की लोकशाहीची कुठेतरी गळचिपी होते का, म्हणजे आता मी सुद्धा बुलढाणा जिल्ह्याच्या विकासाची चळवळ घेऊन जात असताना व्यक्तिविरोध किंवा व्यक्तिद्वेष म्हणून आम्ही जात नाहीये, तर आम्हाला असं वाटतं की मागासलेपणाचा कलंक पुसला पाहिजे आणि जिल्हा विकासामध्ये एक नंबर असला पाहिजे. तसंच मग केंद्र असो, राज्य असो वा जिल्ह्यात असो, प्रत्येकाला डॉक्टर बाबासाहेबांनी घटनेच्या माध्यमातून जो अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार दिलेला आहे तो योग्य रीतीने वापरण्यासाठी आम्ही सगळे कटिबद्ध आहोत. त्यामुळं अशा पद्धतीने जर भ्याड हल्ला होत असेल, घातपाताचा जर खरोखर विषय असेल तर त्यातलं सत्य शोधलं पाहिजे आणि ही जर घटना खरी असेल तर निश्चितपणे ही लोकशाहीसाठी काळीमा फासणारी बाब आहे आणि या घटनेचा मी निषेध करतो.
दादा, श्रींचरणी काय साकडं घातलं?
निश्चितपणे देवाजवळ काय मागायचं ते सांगू नये असं म्हणतात, पण मला असं वाटतं की माझ्या विजयापेक्षाही माझ्यासाठी जे महत्वाचं आहे की आमच्या जिल्ह्यामध्ये सिंचन, आरोग्य, रोजगार उभा झाला पाहिजे, या जिल्ह्याचा मागासलेपणाचा कलंक पुसला पाहिजे. जसं लोणारला जैवविविधता प्रकल्प, सिंदखेड राजाला राष्ट्रमाता जिजाऊ श्री शक्ती केंद्र, तसं शेगावला संतपीठ झालं पाहिजे हे माझं स्वप्न आहे. तर संत गजानन महाराजांच्या चरणी मी जे साकडं घातलं आणि तशी मला संधी मिळाली तर निश्चितपणे या बाबी पूर्णत्वास आणण्यासाठी मी कायम प्रयत्न करेल, ही ग्वाही देतो.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.